2024च्या विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि दणदणीत विजय प्राप्त करून घेत राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. पण या निवडणुकीत महाविकास आघाडीतील तीन घटक पक्षांना मिळून सदा 50चा आकडा देखील पार करता आला नाही. परिणामी राज्याला खंबीर म्हणावं असा विरोधी पक्ष मिळाला नाही. म्हणूनच आता विरोधी पक्षाची बोथट झालेली धार बघता राजू शेट्टी, महादेव जानकर आणि बच्चू कडू या तीन बड्या नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय आणि याच उद्देशाने या तिघांनी मिळून आज पुण्यात Yuva Sangharsha Nirdhar परिषद 2025चं आयोजन केले आणि हे तीन नेते एकत्र येत आघाडी स्थापन करून सत्ताधाऱ्यांविरोधात रणशिंग फुंकण्याच्या तयारीत आहेत. पण राजू शेट्टी, महादेव जानकर आणि बच्चू कडू यांची आजवरची भूमिका पाहता त्यांनी जर महायुतीच्या विरोधात आघाडी स्थापन केली तर त्यांचा हा प्रयोग यशस्वी होईल का? आणि या नेत्यांचा आजवरचा इतिहास बघता आज घडीला महाराष्ट्रातील जनता या नेत्यांच्या अशा नवख्या प्रयोगाला पाठिंबा देईल का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनतेने या नव्या आघाडीवर का म्हणून विश्वास ठेवावा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakhar लाईव्ह. तर आधीच नमूद केल्याप्रमाणे सध्या राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर या तीन नेत्यांनी एकत्र येऊन येत्या रविवारी Yuva Sangharsha Nirdhar परिषद 2025चं आयोजन केले आणि या परिषदेला संघर्षाचा आधार, परिवर्तनाचा निर्धार अशी टॅगलाईन देण्यात आली आहे. आणि या टॅगलाईनमधून हे तीन नेते मिळून सत्ताधारी महायुती सरकारच्या विरोधात रणशिंग फुंकणार असल्याचं स्पष्टपणे दिसून येते. आणि त्यामुळेच प्रश्न पडतो की या तीन नेत्यांनी जरी एकत्र येऊन आघाडी स्थापन केली तरी सध्याच्या राजकीय वातावरणात या नव्या आघाडीला यश मिळेल का? राज्यातील जनता या नेत्यांवर पुरेसा विश्वास ठेवू शकेल का? याची उत्तरं जाणून घेण्यासाठी सर्वात आधी आपल्याला या तीनही नेत्यांचा आजवरचा इतिहास तपासून बघावा लागेल. तर यात राजू शेट्टी यांची आजवरची राजकीय पार्श्वभूमी बघितली तर ते कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातून आलेले एक राजकीय नेते, शरद जोशी यांचे अनुयायी. राजू शेट्टी यांनी त्याच शरद जोशी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या धर्तीवरच त्यांनी 2004 साली स्वाभिमानी पक्षाची स्थापना केली आणि ते कोल्हापुरातील एक शेतकरी नेते म्हणून नावारूपास आले. पुढे त्यांनी जिल्हा परिषदेपासून आपली राजकीय वाटचाल सुरू केली. शिरोळ विधानसभेवर निवडून गेले आणि 2009 मध्ये त्यांनी थेट खासदारकीपर्यंत मजल मारली. या काळात त्यांनी शेतकऱ्यांचं नेतृत्व करत असताना सत्तेतील कारखानदारांवर निशाणा साधला होता. त्यात तेव्हा राज्यातील जास्तीत जास्त साखर कारखानदार राष्ट्रवादीचे होते. त्यामुळे भ्रष्टाचार, साखर सम्राटांकडून होत असलेलं शोषण या सगळ्या मुद्द्यांवरून राजू शेट्टी शरद पवारांवर चांगलेच तुटून पडत होते. या काळात त्यांनी कोल्हापूर, सांगली बरोबरच थेट शरद पवारांच्या बारामतीत येऊन कित्येक आंदोलनं केली आणि पवारांना चांगलंच घेरलं.
पुढे 2014च्या निवडणुकादरम्यान राजू शेट्टी यांनी महायुतीची साथ दिली आणि आपली एक जागा निवडून आणली. मात्र कालांतराने ज्या राजू शेट्टींनी आपल्या विरोधात रान उठवलं होतं त्यांनाच शरद पवारांनी आपल्या जवळ केलं आणि शरद पवार आणि राजू शेट्टी यांच्यातील दुरावा कमी होऊन त्यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित झाले आणि ज्या भाजपच्या साथीने ते एकेकाळी निवडणूक जिंकले होते त्याच भाजपाच्या विरोधात उभे राहिले. मात्र कालांतराने जेव्हा महाविकास आघाडीची स्थापना झाली तेव्हा महाविकास आघाडीतून आपल्याला संधी मिळत नाहीये हे लक्षात आल्यावर त्यांनी 2021 साली पुन्हा एकदा आपली पावलं भाजपाकडे वळवली. मात्र अशा प्रकारे सातत्याने आपली राजकीय भूमिका बदलणारे हेच राजू शेट्टी आता संघर्षाचा आधार, परिवर्तनाचा निर्धार म्हणत एक नवीन आघाडी स्थापन करू पाहतात. ही झाली राजू शेट्टी यांची पार्श्वभूमी. आता यात जर आपण प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांचा विचार केला तर हे मूळचे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांनी प्रेरित झालेले एक कार्यकर्ते. सुरुवातीच्या काळात ते चांदूर बाजार समितीचे सभापती झाले. या काळात त्यांनी काही घोटाळे बाहेर काढले, तसंच अपंगांसाठी विशेष काम करू लागले. हे करत असतानाच अपंगांना सायकल वाटप करण्यासाठी निधी न दिल्यामुळे त्यांचा शिवसेना नेत्यांशी वाद झाला आणि ते शिवसेनेतून बाहेर पडले. त्यानंतर 1999 मध्ये त्यांनी प्रहार संघटनेची स्थापना केली आणि 2004 ते 2019 असे एकूण 4 टर्म अपक्ष आमदार म्हणून निवडून येण्याचा विक्रम केला. खरं तर एखादा आमदार सलग 4 टर्म अपक्ष म्हणून निवडून येणं ही बाब राज्याच्या राजकारणात निश्चितच कौतुकास्पद होती. मात्र या काळात बच्चू कडू यांच्या बदलणाऱ्या भूमिकाच त्यांच्यावर होणाऱ्या टीकेसाठी कारणीभूत ठरल्या. कारण बच्चू कडू म्हणजे वेगवेगळ्या आंदोलनांमधून वर आलेलं एक नेतृत्व. त्यांनी आपल्या कार्यकाळात अपंगांच्या, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवला. हे झालं त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल. पण त्यांचा राजकीय प्रवास बघितला तर ज्या पक्षाची सत्ता येईल त्या पक्षासोबत जायचं अशी बच्चू कडू यांची आजवरची भूमिका राहिली आहे. म्हणजे कसं, तर 2014 साली जेव्हा राज्यात आणि देशात भाजपाच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार आलं तेव्हा बच्चू कडू भाजपाच्या जवळ गेले. त्यानंतर 2019 मध्ये महाविकास आघाडी सत्तेत आली तेव्हा ते उद्धव ठाकरेंच्या जवळ गेले. या काळात उद्धव ठाकरेंना साथ देणं बच्चू कडू यांच्यासाठी फायद्याचं ठरलं. या काळात उद्धव ठाकरेंना साथ देणं बच्चू कडू यांच्यासाठी फायद्याचं ठरलं, कारण ठाकरेंना साथ देऊन त्यांना जलसंपदा व लाभक्षेत्र विकास, शालेय शिक्षण, महिला व बाल विकास अशी वेगवेगळ्या खात्यांचं राज्यमंत्रीपद मिळालं. मात्र त्यानंतर उद्धव ठाकरे यांचं स्थान डगमगीत होतोय हे जाणवायला लागल्यावर त्यांनी शिंदेंचा हात धरला आणि महायुतीत सामील झाले.
त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातली परिस्थिती बघून त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि महाविकास आघाडीत सामील होण्याची तयारी दाखवली. आणि आता सत्तेच्या दिशेनं आपलं तोंड वळवणारे हेच बच्चू कडू आता नवी आघाडी स्थापन करून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात रणशिंग फुंकण्याची तयारी दाखवतात. तसंच या आघाडीत सामील होणारे तिसरे नेते महादेव जानकर यांचा विचार केला तर त्यांची राजकीय पार्श्वभूमी देखील काहीशी अशीच राहिली आहे. राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना करून राजकारणात येऊ पाहणाऱ्या महादेव जानकरांची सुरुवातच संघटनात्मक कामातून झाली आहे. 2003 साली त्यांनी आपल्या राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना केली आणि आपला आमदार निवडून आणला. पुढे 2009 सालच्या लोकसभेत तर त्यांनी थेट शरद पवारांच्या विरोधात तर 2014च्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात रणशिंग फुंकलं. मात्र दोन्ही वेळा पराभव स्वीकारल्यानंतर ते महायुतीत सामील झाले आणि भाजपाकडून त्यांना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. एवढंच नाही तर त्यांची थेट पशुपालन, डेअरी विकास आणि मत्स्यपालन विभागाच्या कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली. मात्र त्यानंतरच्या काळात महादेव जानकर शरद पवारांशी जवळीक साधत होते. म्हणजे ज्या जानकरांनी काही वर्षांपूर्वी शरद पवारांच्या विरोधात निवडणूक लढवली होती तेच महादेव जानकर सत्तेच्या लोभापायी पवारांच्या मांडीला मांडी लावून बसण्याच्या तयारीत होते. मात्र महाविकास आघाडीचं सरकार कोलमडल्यानंतर त्यांनी परत महायुतीची साथ द्यायचं ठरवलं आणि महायुतीचा एक भाग बनत 2024ची लोकसभा निवडणूक लढवली. पण आता याच महादेव जानकरांनी ज्या सत्ताधाऱ्यांसोबत सत्ता उपभोगली त्यांच्याच विरोधात उभं राहण्याची तयारी सुरू केली आहे. मंडळी, ही झाली युवा संघर्ष निर्धार परिषदेच्या माध्यमातून नवीन आघाडी स्थापन करू पाहणाऱ्या राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर यांची आजवरची पार्श्वभूमी. आता जर आपण या तिघांच्याही आजवरच्या प्रवासाचा अभ्यास केला तर हे तिघेही नेते आजवर जिकडे सत्ता आणि पद मिळेल तिकडे तोंड करून चालणारे नेते आहेत. तिथेही आपापल्या संघटनेच्या साथीने राजकारणात आले आणि नंतर जिकडे पद मिळेल तिकडे धावाधाव करू लागलेत. म्हणजेच काय, तर हे तीनही नेते आजवर आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं आजवर कधीही दिसून आलं नाही. त्यामुळे जर हे तिघे एकत्र आले आणि त्यांनी खरोखरच सत्ताधाऱ्यांच्या विरोधात रान उठवायचं ठरवलं तरी ते त्यांच्या भूमिकेवर ठाम राहतील की नाही याबद्दल शंका उपस्थित केली जाते. शिवाय या तिघांचाही प्रवास बघितला तर यांनी आजवर केवळ आमदार, खासदार किंवा राज्यमंत्री पदापर्यंत मजल मारली आहे. त्यामुळे त्यांच्यात भाजपासारख्या राष्ट्रीय पक्षाला प्रश्न विचारण्याची किंवा आव्हान देण्याची ताकद आहे का याबद्दलही प्रश्न उपस्थित राहत आहेत. आणि म्हणूनच जे लोक स्वतःच राजकीय अस्तित्व आणि भूमिका टिकवून ठेवू शकले नाहीत त्यांच्यावर जनतेने विश्वास ठेवावा एवढी त्यांची विश्वासार्हता आहे का असाही प्रश्न पडतो. पण मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर यांची ही नवी आघाडी राज्यात बदल घडवू शकेल का?
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा राजकीय इतिहास बघता आता राज्यातील जनता या नव्या आघाडीवर विश्वास ठेवेल का, याबद्दलची आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी bakhar लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.